बोर्डिंगला मला भेटायला येताय ना, या मग नक्की.
मी माझ्या आईकडे असताना खूप करायचे. आमच्याकडे ना आंबे अक्षय तृतीयेशिवाय येत नाही.
Exhibition आहे ना, त्यामुळे माझे पप्पा पण आलेले आहे.
हॅलो, नमस्कार, मी काजल, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. Good morning guys.
आज तारीख आहे 6. लेवा बोर्डिंगला मला भेटायला येताय ना, या मग नक्की.
हे सगळं मला व्यवस्थित करायचं आहे. बघा, असेच्या असे सगळं मी पॅकिंग करून ठेवले. कशी दिसते ही ठुशी? सो 2-3 दिवसापूर्वी माझं हे पार्सल आलेलं होतं. हे पार्सल मी अजून ओपन केलं नाही आहे. हे पार्सलसुद्धा मी त्याचसाठी ठेवलं होतं. म्हटलं आपण जेव्हा यावेळेला मला कामात येईल त्यावेळेला. काय का गुंडू, काय का गुंजी? चला, आईला आता हे काम करायचं आहे. प्राइस टॅग लावायचे आहेत आणि जे ओपन झाले त्याला सुद्धा व्यवस्थित लावायचे आहे. हो. गुंजूला जा, गुंजू गुंजू बचा मग माझ्या हे लागून जाईल भाऊ. हे बघ हे. चला उद्घाटन करूयात या पार्सलचं. हे पार्सल ना मला इतकं आवडलं आहे की तुम्हाला काय सांगू. डबेच डबे ते, 6-7 डबे आहेत, पण मस्त आहे. हा एक डबा, हा दुसरा, हा तिसरा, हा चौथा आणि हा पाचवा. सगळ्यात पाचवा डबा बघा. आपण कुठे ट्रॅव्हलिंग वगैरे करत असतो ना, त्यावेळेला आपल्याला जास्त काही न्यायचं नसतं, तरी भरपूर काय काय मावून जाईल. असे मस्त छोटे छोटे डबे. आणि
जेवण वगैरे झालंय आणि आता पुन्हा आपलं कामाला सुरुवात करूया. हे सगळं मी एका या बॉक्समध्ये भरून घेतलं, जे जे मला न्यायचं आहेत हे काढून ठेवलं आहेत. काय आहे याच्यात खराबी वगैरे बघायची आहे. आणि आता हे फायनल करते, याला व्यवस्थित चिपकवते. प्राईस टॅग लावायची राहिली होती, प्राईस टॅग लावून घेते. आणि शंभूराजे झोपले नुकतेच, हे बघा,
त्याला झोपवलं आणि त्यानंतर म्हटलं
आपण आपलं कामाला पुन्हा सुरुवात करूया. आणि आता पुन्हा माझं काम सुरू करते मी.
प्राईस टॅग लावणं चाललेलं आहे. आणि आता ना मी एकटी आहे, म्हणजे कसं मग अशी माझा शंभू माझ्यासोबत होता, त्यामुळे मला ना एंटरटेनमेंटची गरज नसते. पण आता स्वतःचं तर एंटरटेन करावं लागेल ना, स्वतःला कोण मनोरंजन करणार ना आपल्याला इथल्या इथे. आणि आपलं काम पण झालं महत्त्वाचं आहे ना, ते पण झालंच पाहिजे असं आहे ना माझं काम. मग अशा वेळेला मी काय करते माहिती आहे का, मस्त गाणे लावते. आणि माझा हा आजचा अनुभव नाही आहे, माझा हा जुना अनुभव आहे की मी गाणे लावले ना, असं घरी पण शांततेत कामं होतात आणि पटकन कामं होतात माझ्या, ते कोणाची गरज नसते. मग मी जर तुम्ही मला नाही जरी म्हटलं ना हे काम करायचं आहे, सांगितलं जरी नसलं तरी ते काम मी तुमचं करून देईन.
हे मी माझ्या आईकडे असताना खूप करायचे आणि छान मोठ्या आवाजात गाणे लावायचे आणि मस्त आपलं कामं कंप्लीट करायचे, असं माझं काम होतं.
हे बदकू आहे, हे चंद्रकोर सगळ्यात छान. हे जे आबोलीला पण आवडलं होतं, मला पण आवडलं आहे, खूप छान आहे. हत्ती आणि ह्या दोन डिझाईन आम्हाला खूप आवडल्या. हे तन्मणी मंगळसूत्र जे मी तुम्हाला म्हटलं, हे तन्मणी मंगळसूत्र आहे. फायनली असा हा डबा व्यवस्थित पॅक केला जाईल. सगळं व्यवस्थित यात मावून गेलं आहे माझं. बघा. आणि नेताना देखील सोपं आहे. असं कॅरी केलं की झालं. यात ठेवलेत मंगळसूत्र. गाडी आली आहे, गाडी आली आहे. आम्ही रोज वरून खाली जाताना आप्पाची गाडी आली का हे बघत असतो. आली आहे गाडी आणि मगच खाली जायचं असतं. सो चला
चला, रामाचं नवरात्र चालू झालेलं आहे आणि आमच्या घरी देवीचं नवरात्र चालू होतं षष्टीपासून, तर षष्टीचं पण नवरात्र चालू झालं आहे. काहीतरी कार्यक्रम आहे तिथे, सो मंडप टाकला आहे त्यांनी. तर म्हटलं आधी स्वयंपाक वगैरे करून घेते पटकन, म्हणजे मग आल्यावर घाई होणार नाही आणि मग जाऊयात. मग आम्ही आधी रामाचं नवरात्रासाठी चिमुकले रामांच्या मंदिरात जाऊ आणि मग तिथून आमच्या मोठ्या घरी बाबा काकांकडे जाऊयात. सो चले चला बाबा, पटकन आवरून घेते.
आता आम्ही चाललेलो आहे बगीचात शंभूला घेऊन. हो ना शंभू, तू येणार? हाय करून दे सगळ्यांना, हाय करून दे, हाय कॅमेरा. हा, आम्ही चाललो बगीचात, चला म्हणा. हो का, बोल.
बाहेर जाता जाता पहिला स्टॉप लागलाय आम्हाला. आम्ही घेणार आहोत आता मँगो ज्यूस आणि आम्ही आता इथे बसलोय छान. आमच्याकडे ना आंबे अक्षय तृतीया शिवाय येत नाही.
का नाही?
ज्यूस पिऊन झालाय, आता आपल्या आप्पाला पिऊ घालायचा एक घोट आणि मग त्यानंतर स्वतःही प्यायचा असतो, हे नियम आहे. आवडलाय शंभूला ज्यूस, आवडलाय मँगो ज्यूस. आहो मजा आहे. हे बघ कशी मिशी आली आहे, पुसून घ्या, पुसून घ्या, मिशी पुशा पिशा. सो सरांनी त्यांच्या रेसिंग लावली आहे आणि आता आम्ही आलोय हे बघण्यासाठी मंदिराच्या शेजारीच असल्याने. हे बघ. हा,
ते लहान आहे.
मग 4 वर्षाचे आहेत ना. हे बघ, ही पिंक कलरचा ड्रेस म्हणतो ना.
मधले पिवळा ड्रेस.
हो, पण ते मोठेच नाही, 4 वर्ष असं आहे ना.
देह माझा पडावा गुणवंता अनंता गुणायका मागणे हेची आता. रामाचं नवरात्र आहे म्हणून आम्ही आलेलो आहोत चिमुकले रामांच्या मंदिरात दर्शनासाठी. हा, सियावर रामचंद्र भगवान की जय. या मंदिरातले देव असे छोटे छोटे चिमुकले आहेत म्हणून या मंदिरालाच चिमुकले राम मंदिर म्हटलं जातं.
श्रीराम जय राम जय जय राम.
सादामध्ये केळं आणि पेढा मिळाला होता. हे दोघं जण येतील बघा आता, खाऊन घेतील ते तिथल्या तिथे, तिथपर्यंत आलंच नसेल. आई, पप्पा आणि शंभू तिघांसाठीची तयार आहे. आता मी, अंकुर आणि हे बा, उद्या Exhibition आहे ना, त्यामुळे माझे पप्पा पण आलेले आहे. आत्ता आले ते, म्हणे मी ते स्टॉल बघण्यासाठी आजच येऊन गेलो, कारण उद्या पुन्हा ऊन वगैरे राहील सकाळी येण्यापेक्षा, मग मी आत्ता आलो. म्हटलं ठीक आहे. तर ते पण आलेले आहेत. आता मी करते भाजी आमच्यासाठीची पनीरची. आणि आणि काय आणि हां, असं सांगत होती की समोर तुम्हाला मंडप दाखवला ना, तिथे आहे साखरपुडा. साखरपुड्याचं आमंत्रण आलेलं आहे. सो उद्या माझं Exhibition आहे, त्यामुळे मी तिथे राहणार आहे. मी आणि अंकुर साखरपुडा आहे. सो आई पप्पा चालले जातील किंवा वाटलंच काही तर हा पण तिथून येऊन जाईल आणि साखरपुडा अटेंड करून घेईल. कारण जो मसाला आणला होता तो दुधात मिक्स करून झाला आहे. मी टोमॅटो आणि कांद्याची प्युरी करून ठेवली होती. आता त्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे मला. दूध काय काळं पडलं काय माहिती, काढून घ्यावं लागेल चमच्याने. दूध तापतंय, एक भाजी तयार आहे. आणि इकडे बघा काय चाललंय. अगो बाई,
हे बघ, नवीन चित्र बनवलं पण.
हा, हे चित्र पहा. काल तुम्ही माझं बघितलंच असेल, नसेल बघितलं तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, बघून घ्या. हे शंभूसाठी आणलेली पाटी, याचा उपयोग कोण जास्त करतंय तर आप्पा.
आपण ड्रॉइंग करतो ते.
आप्पा ड्रॉइंग काढायला लागला, आप्पा लेख लिहायला लागला. चलने दो भाई, चलने दो. सो चलो भाई, देखो आप्पा की कलाकुसर देखो.
मग आपण आलं.
वा, दिवसेंदिवस ड्रॉइंग टीचर होण्याची तयारी चालली आहे वाटतं. वा रे वा, चेहरा दाखवावा बरं. आज माझा फोटो काढला पण तुला ते कुठे पाहत होता काय माहिती.
फोटो काढून घे.
अगं बाई, सुंदर बरं.
हां, चला बाळा जा. चला, आमच्याकडे नवरात्र आहे. आसन कुठे गेलं? हेच आसन घेते. आणि या नवरात्रात फक्त अखंड दिवा असतो आमच्याकडे. मग अखंड दिवा लावलेला आहे आणि बाकीची नेहमीची पूजा असतेच, ती ती पूजा आहे.
गाईज, चला, पप्पा आलेले आहेत माझ्या Exhibitionसाठी, देणार आहेत उद्या माझा स्टॉल बघायला, म्हणून ते आजच आले. आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया उद्या पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.